दादा नमस्कार.
नमस्कार.
पाखरे आणला याचा.
होय.
पाखऱ्याचं मथुरचं कसं काय नियोजन लागलं, काय नेमकं झालं?
पाखऱ्याचं मथुरचं काय झालं, आज पायरा आम्ही निंबाळकर सरासंग पळणार होतो आज.
हा,
सर सुंदर संघ ती मथुरला काय पायरा असं काय नव्हतं, असं काहीतरी झालं वाटतं. मग ती सरांनी योग जुळवून आणलाय आमचा.
मला तर फिक्स झालं होतं सुंदरबर आज पळणार आहे गाडी.
हो, सुंदर संघ फिक्स होत आमचं.
पळल्या का ह्याच्या आधी सुंदरबर कधी गाडी?
नाही पळाले.
आता मथुरवर म्हणजे मोठ्याच पायऱ्या ती पळायची योग झालाय ना, कारण पहिल्याच आपल्या काहीतरी असणार तेव्हा तो पायरा झाला आहे का नाही, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
कसं आहे, मथुरा हिंद केसरी नामांकित बैल आहे, त्यानं उन्हाळा पावसाळा जास्त खाल्ले तर जास्त अनुभवी बैल आहे तो. त्याच्या संग आमचा बैल पळणं आम्हाला पण म्हणजे आनंदाचं एक चैतन्याचं वातावरण.
मग राहुलबाईंचा फोन आला होता काय?
मग आमच्या म्हणजे दत्ता शेटनं आला होता फोन.
काय म्हणले राहुलबाई?
काय माहित नाही त्यांचं बोलणं काय झालं, मला काय माहित नाही जास्त.
हा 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 फक्त ठरलाच की बैल काढला ना आणला का?
रात्री म्हणजे काल पायरा झालाय आमचा ते.
होय, म्हणजे काल पण सुंदर म्हणजे कोरेगावला पळणार होताच.
काल समजलं आम्हाला. सुंदरच आम्हाला म्हणा, सुंदर बरंच पळणार होतं आम्हाला. म्हणजे आम्हाला काल दुपारी माहित झालंय की ती सरांची एक बाईट पडली आणि त्या बाईटवरनं परत आम्हाला माहित झालं.
हा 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 मग सुंदर पायरा लावला आहे का नाही? आता पाखरे कसा आहे आमकडे आपला पळायला पब्लिक कडनं का कसं आहे?
काय चालतं दोन्ही खांदी मधून अजून कुठून काय अडचण नाही, ती कुठून ऑलराऊंडर आहे.
म्हणजे ऑलराऊंडर आहे, मग चांगलंच झालं की म्हणजे जर पब्लिकनं मथुर लागला ह्यो लागला तर काही विषयच नाही मग.
हो, काय काय अडचण नाही, काय अडचण नाही. दोन्ही खांदी कुठल्या खांदी कसाही पळतो.
होय का? आता किती जाते?
दोनदा ते देव.
आता किती वर्षाचा आहे बैल?
आता 2.5 वर्ष झाले त्याला.
कुठनं घेतला होता काय पाखरे आपण?
पाखरे हा उमदीच्या बाजारात आला होता.
होय का? म्हणजे बाजारातली खरेदी आहे?
हो.
काय बघून घेतला होता त्याला घेताना?
ते सगळं म्हणजे शरीर, शिंग, अंग, पाय हे बघून सर्व घेतलं होतं.
हा, किती वर्ष झालं ना आता तुम्ही पहिला?
तसेच आमच्यातली तिसरी चौथी पिढी आहे नादातली.
हा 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 मग किती बैल आहेत का नामवंत पाखराचं आहे आपल्याकडे असं काय?
आहे परशा पळाला आमच्यातला झऱ्याकरांना परशा म्हणून चांगला बैल पळाला.
हा,
बऱ्याच आमच्यापासून हो, झऱ्यातलीच बरीचशी बैल आता पळते त्या अड्ड्यात पण.
तुमच्या झऱ्यातच बरेच बैल झाले ना मोठे मोठे. आणि पहिलं म्हणजे नाव पहिल्यापासून तुमचं आहे ना?
पहिली पण पळत होती. हो, पहिल्यापासून झऱ्याचं नाव अड्ड्यात.
हा, जराचं काहीतरी सुलतान काहीतरी फेमस होता ना पहिला, थायमान.
थायमाल फेमस होता सगळा, तो आमच्यातलाच होता थायमाल.
थायमान आहे का तो आता?
नाही, आता ते बरेच दिवस झाले त्याला, आम्ही लहान असताना पळत होतो.
आहे ना, नाव तिथनं सुरुवात झाली ना तुमची.
हो, तिथून सुरुवात झाली.
तर पाखरेचं अजून कोणाकोणावर नियोजन केलं आता चालू सीझनला गुलाल बिलाल?
चालू सीझनला शेवाळ्या आबाच्या बावऱ्या संघ पळाला, जावेद भाईच्या सरच्या संघ पळाला, वडकीच्या हरण्या संघ पळाला आहे.
मग सगळ्या मोठ्याच पायऱ्या बैल पहिल्यापासून.
हो, मग मोठ्या पायऱ्यात बैल नाही, बैल आम्ही अड्ड्यात काढल्यापासून म्हणजे मोठ्या पायऱ्यात आहे.
कधीपासून मोठ्या पायऱ्या झाला, म्हणजे कुठला पायरा झाला?
चांगला बैल पळतो मोठ्या पायऱ्यात.
म्हणजे पळ बघूनच का त्याचा?
हो, पळ बघूनच.
आता पैर तुम्हाला करायला लागतात की येते तुमच्याकडे पैर स्वतःहून बऱ्यापैकी?
नाही, आता बऱ्यापैकी यायला लागलेत पैर स्वतः होऊन, आता आम्हाला जास्त हे करायला लागत नाही.
हा हा आता सरांनी काय बघून ठरवलं होतं की सुंदरांनी पळवायची गाडी?
आता काय सरासनी माहित काय त्यांनी सरांनी बघितलं काय त्याच्यात.
म्हणजे त्यांना हा
म्हणजे आमचं आणि त्यांची जरा पारगावच्या मैदानात एका शिमीत गाडी आमच्या लागल्या होत्या, त्यात लढत एकदम काट्याची लढत झाली तिथे, त्यात आमची गाडी लागली होती तिथे.
हा तेव्हा लढत चांगली झाली का? हा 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 मग सुंदर तर आदतच आहे ना सरांचं, गाडी आज पण भारी पडली असते ना.
हो, आदतच आहे सर. हो, गाडी चांगली पळाली सुंदरवर पण आज.
पण मथुरवर पळणं म्हणजे खरंच योग चांगला आलाय ना आता.
सरांनी योग जुळवून आणला चांगला.
हा, आता मथुरवर पळणार म्हणजे मुंबईला जाईल का आपला पाखरे?
बघू जर मागणी केली तर
करार वेळ झाला तरीच का?
हा, झाला तर जाणार.
आता चालू सीझनला कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय?
चालू सीझनला फुरसुंगीच्या मैदानात राहिला, भोरा राहिलाय. आमच्या इथं पाऱ्याचं मैदान झालं, ते पाऱ्याच्या मैदानात पण राहिला, वाकेश्वरच्या मैदानात पण राहिला तो.
हा. होय.
टॉप टॉपच्या मैदानात तो राहिला तो.
मी बऱ्याच मैदानात आहे ना.
होय.
चांगली गाडी अशी कुठं कुठं पडली तुमच्या मैदानात, आठवणीतलं मैदान मैदान एखादं?
आता आमच्या इथं पाऱ्यातच जो शेमी झाला आमचा, त्यात म्हणजे बकासुर उभे होता, सरांची गाडी होती, नंतर मदन आप्पा पैलवान त्यांची पण गाडी होती रेटरेची, तिथं चांगलं झालं तिथं लढत.
हा. हा हा. चांगलं चांगलं
हो, शेवाळ्या बाजापी म्हणजे गाडी होती त्यात एका शेमीत आमच्या शेमीला
फायनलला का? अरे वा अरे वा अरे वा. मग चांगला बैल पळतो आहे ना, त्यामुळे मोठं मोठं पैर चालू झालं आहे का नाही?
चांगली गाडी पळाली.
आज मथुर बरोबर कशी पडेल गाडी, काय वाटते? कुठल्या खांदी पाखऱ्या कुठल्या खांदी टाकणार आहे?
बघू आता पळाल्यानंतरच का काय, आज पहिल्यांदाच झालं. कोणत्या खांदी चालतो, काय अडचण आपली, काय काय नाही, कुठं दोन्ही खांदी सेम असं काय ना, आम्ही दोन्ही खांदी शिकवताना दोन्ही खांदी शिकवलं.
अरे वा, म्हणजे काहीच नाही त्याचं फिक्स असं असतं ना एखाद्याला एखादा काय शिकवलं ना, कसं शिकवलं पाखऱ्याला तुम्ही तुमच्याकडे वस्त्र असताना घेतलं ना?
हा, वासरू असताना घरी आमच्याकडे बैल असते, त्यांच्या फेरत देऊन फेरत देऊन शकतो.
हा, किती महिन्यात घेतलं तो वस्त्र आपण?
वासरू साधारण एक 9-10 महिन्यात असताना घेतलेला.
म्हणजे त्याला काहीच माहित नव्हतं यातलं शरीर क्षेत्रातलं.
काय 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 माहित नाही, काहीच माहित नव्हतं.
हा, त्याचं पहिलं मैदान कुठं काढलं तुम्ही?
पहिलं मैदान विरकरवाडी झालं तिथं.
तो नंबर दिला होता वेगळं?
नाही, गट पास केला तिथं, पहिल्याच मैदानात गट पास केलं, गट पास केला तिथं.
अरे बस केलं. तो कोण त्याचा गुरु कोण आहे नेमकं? कुठला बैल गुरु आहे तुमचा?
परशा.
कुठला हो?
झरेकरांचा, आमचाच परशा, घरचाच बैल आहे.
म्हणजे घरचाच गुरु असल्यामुळे किती वस्त्र शिकवले आतापर्यंत त्याच्याकडनं?
हा हा, बरीचशीच वासरं म्हणजे अड्ड्यात आमच्या झऱ्यातल्या आमच्या स्वतः जवळची बरीचशीच वासरं पळते तिथं अड्ड्यात.
म्हणजे कुठे दिली, कुणा कोणाला दिली का?
हो, टॉपला पळते. हो हो हो.
तुमच्या आतापर्यंत दिलेली बैल कुठली कुठली चांगली पळतात तुमच्याच कुठं?
आता शेवाळ्याबांचा बावर आहे आमच्या जवळचा आहे. हो, आमच्याच गोठ्यातला आहे.
अरे वा, अजून?
नंतर KGF आमच्याच नंदराज मोंगाजीचा KGF तो आमच्याच गोट्यातला आहे.
हा हा.
टेस्टर आमच्याच गोट्यातला आहे.
दैव दैव हा.
हा, आमच्याच गोट्यातला टेस्टर.
अजून?
आता पाखऱ्या आणि परशा
हा, म्हणजे आता पाखरे
अशी अजून अजून माझी अशी लहान वासरं अजून म्हणजे अड्ड्यात जास्त नाही ते आली, पण येतील हळूहळू येतील वासरं ते अड्ड्यात.
म्हणजे तुम्ही ते चालूच असतं सारखं वस्त्र घ्यायची तयार करायची.
हो, चालूच असते आपलं.
वर्षात किती वस्त्र शिकवतो तरी?
हा, घ्यायची घेतली असे वगैरे अशी वासरं बरीचशी जाते ते आमच्याकडून, आणि परत काही आमच्याकडून जाऊन पण ज्यांनी घेतले ते शिकवते ती परत अड्ड्यात.
हा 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 हा. पण बऱ्यापैकी वस्त्र गेली ती सगळी नामवंतच झाली ती.
हो, नामवंत झाले वासर.
टेस्टर पण चांगलाच पळतो आहे का नाही?
हो हो,
चांगल्या चांगल्या पायऱ्यात पण पळतो. तर आता पहिलं काय करणार तिथनं पुढं पायऱ्याचं कशी नियोजन कोण करणार आहे?
बघू आता आहेत मालक, दत्ता पाटील मालक आहेत, करतात फेरीत.
होय का? पिंजोडला जायला असं वाटतं तुम्हाला मुंबईला आता?
बघू, आले ऑफर तर जाणार आम्ही.
म्हणजे असं काय नसतं तुमचं ऑपरेट बैल आपलं चालवायचं आहे ना?
हा, जाणार. हो, आपला मालकी अक्का बैल, त्याला काय अडचण आपल्याला जायला काय कोणाच्या वेळेस.
तरी मुंबईला आता पण कुठली कुठली बैल पळायली आपली?
आमचा आता KGF मुंबईला चांगला बैल पळाला, नंदराज मुंबईचा KGF चांगला पळाला.
हा हा. असं वाटतं का नाही जेव्हा आपण बैल देतो एखाद्याला नाव निघतं तेव्हा आपलं बी नाव निघतं का हो?
परशा पण बैल हो निघतं की, त्यामुळे अभिमान असतो आमचा म्हणजे.
हा. आज तुमची पोरं बी खुश असतील की मथुरबराच पायरा झाला.
हो हो होय हो, खुश आहेत सगळे.
निंबाळकर सर पण बघतात बैलाचं बऱ्यापैकी पायऱ्याचं.
होय होय, नाही आम्ही त्यांच्या संग त्यांच्यात पळणार होतो पहिले, त्यांनी आम्हाला जोडून दिला ते बैलाच.
हा.
त्यांचा आणि राहुल बाईचा संबंध चांगला आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला जोडून.
हो हो हो. सरच्यावर पळणार का नाही सरांच्या कधी?
हो, पळणार ना.
कधी लागेल नियोजन?
सरांनी नियोजन केलं कधी बी पळणार, आजच पळणार होतो आम्ही सुंदर म्हणजे सुंदर संघ, पण त्या सरांनी ती योग घडून आणला.
सुंदर बरं. हा, तुम्हाला काय वाटतं सुंदरची गाडी कशी पळली? सुंदर आजच मला वाटतं एवढाच आहे, माप बी असंच आहे सेम आहे का नाही?
हो, चांगली गाडी पळेल दोन्हीची. हो, असं शेम शेम खांद्याला खांद्याला गाडी चांगली पळेल त्यांची.
होय.
होय, बघू आता पुढे दिसलंच.
कधी आता दिसेल आपल्याला मैदानात सुंदरची गाडी?
किती दिवसाचा गॅप काढता आपला पाखरेला?
साधारण आम्ही 10 दिवसाच्या गॅपनं बैल काढतो, जास्त पळवत नाही आम्ही.
हा, म्हणजे आपलं उगाच दाट नाही.
अजून लहान आहे, वय त्याचं काही दात नाही काढत त्याला.
आता दात लावलाय.
आत्ता दात लावलाय बैलाने एक महिनाभर झाला.
आता घरी रेसल बिसल कशी तुमची काय?
नाही, रेसल नाही घरी देत काय आम्ही त्याला.
नाही होय.
नाही रेसल वगैरे, फक्त अवताला आणतो आम्ही बैल.
काय होतो अवतार आणल्यानंतर?
अवताला मग काय त्याचं शरीर जे असते ना ते पूर्ण असं नसा मोकळ्या होऊन जाते सगळ्या, कुठे दुखावलं वगैरे असेल तर ती अवताला चालल्यामुळे कसं आहे, मातीतनं आम्ही जास्त चालवतो ना त्याला, ती पूर्ण मोकळं होतं.
हा हा हा. आणि पवनी किती महिन्यातून?
पवनी पण असते कधी कधी त्याला. महिन्यात एक किंवा दोन पवनी टाकतो आम्ही, जास्त नाही देत
महिन्यात एक.
लय नाही म्हणजे आता बार
पवनी नाही. अवताला बैल हाणला पाहिजे, अवताला आणलं काय पूर्ण शरीर त्याचं असं मोकळं होऊन जातं सगळं पूर्ण.
किती महिन्यापासून अवतार आणणार करला का वासरापासून?
साधारण आम्ही 9-10 महिन्यात असताना त्याला मग आम्ही पहिल्यांदा छकड्याला बैलच झोपत नाही, पहिल्यांदा त्याला अवताला शिकवतो आम्ही.
म्हणजे रानातली कामं करून.
अवताला शिकल्यामुळे काय होतं त्याला की त्याला वळण चांगलं लागतं त्याला.
हा, वळण. हा,
हा, वळण चांगलं लागतंय ना त्याला, आणि शरीर पण त्याचं असं म्हणजे भरून येते चांगलं बाबा, की त्याला समजा ठेसका बिस्का परत त्याला काय दुःख इजा वगैरे काय होत नाही ना त्याला.
परत तो मैदानात बी नाव करतोय ना.
हा, मैदानात पण करतो.
चालेल. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.